श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
सोलापुरात नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमी सोलापूरतर्फे भारतरत्न गानकोकिळा स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या 96व्या जयंतीनिमित्त मेरी आवाज ही पहचान है या नावाने मराठी व हिंदी सुमधुर गीतांची सुरेख मैफल सारस्वत ब्राह्मण मंगल कार्यालयात पार पडली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्त्या दीप्ती देसाई, भारती पटेल, हरिओम विणकरबाग बहुउद्देशीय संस्थेचे उपाध्यक्ष बालाजी जंगम आणि संचालक लक्ष्मीकांत दंडी हे होते. कार्यक्रमाचे नियोजन संस्थेच्या अध्यक्ष सुनंदा शेंडगे, प्रशिक्षक प्राध्यापक अनिल लोंढे यांनी केले. उपाध्यक्ष कृष्णा हनगल, सचिव उदय शिंदे, खजिनदार राधिका नानसकर आणि सल्लागार हिरालाल धुळम यांनी परिश्रम घेतले. संस्थेच्या स्थापनेपासून हा 33वा पुष्प कार्यक्रम ठरला. कलाकारांनी लता दिदींच्या अमरगीतांना सुमधुर आवाजात नवसंजीवनी दिली. कार्यक्रमाला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमात गायन करणाऱ्या कलाकारांमध्ये आशा प्रक्षाळे, उमा हनगल, सुनीता गायकवाड, शुभांगी कुलकर्णी, वर्षा घोडके, राधिका नानसकर, शोभा बाईंग, सुवर्णा तिटे, राजश्री शिंदे, अमोलिका गंजाळे, रेखा आठवले, वंदना वाघमारे, सुजाता पडनार, मनीषा कांबळे यांचा समावेश होता. तर गायकांमध्ये अशोक मैंदर्गीकर, कृष्णा हनगल, उदय शिंदे, शबीर विजापुरे, सचिन वाकडे, रवींद्र अफजलपूरकर, संगमनाथ नागोजी, प्रमोद कानडे, रुक्माणसा दौलताबाद, राजकुमार कोकळगी, राहुल टिळक, प्रसाद भालके, मुकुंद लिमये आणि अंश शिंदे यांनी मनमोहक सादरीकरण केले. हरिओम विणकरबाग बहुउद्देशीय संस्थेचे संचालक रुक्माणसा दौलताबाद यांनीही दोन सुंदर गाणी सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. प्रमुख पाहुणे लक्ष्मीकांत दंडी यांनी संस्थेच्या सातत्यपूर्ण कार्याचे कौतुक करत नवोदित गायकांना प्रोत्साहन दिल्याबद्दल अभिनंदन केले. येत्या 18 ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी दिवशी पहाट गाणी कार्यक्रमासाठी नक्षत्र कराओके सिंगिंग अकॅडमीला आमंत्रण देण्यात आले असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व गायक गायिकांनी एकत्रितपणे लता दिदींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली.
ये वक्त न खो जाए, बस आज ये हो जाए, मैं तुम में समा जाऊं, तुम मुझ में समा जाओ, मैं तुम में समा जाऊं, तुम मुझ में समा जाओ. बेचैनी की धीमी धीमी सी आग में दिल जल जाएगा.